Be ready, start. महोदय, मुंबईतील गिरणी कामगारांच्या प्रदीर्घ संपानंतर जे कामगार बेकार झाले त्यांची बेकारी व त्यांना देय असलेली देणी या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक समिती नियुक्ती केली आहे. या अनुषंगाने मी काही विचार व सूचना मांडू इच्छितो. गिरणी कामगारांच्या संपानंतर गिरण्या चालू झाल्या आहेत. हळूहळू उघडू लागल्या व आज 60 गिरण्यापैकी 52 गिरण्या चालू झाल्या आहेत. तथापि सर्व कामगारांना अद्याप या गिरण्यात काम मिळालेले नाही. सकृतदर्शनी अद्याप बेरोजगार असलेल्या कामगारांची संख्या लक्षणीय असल्याचे दिसून येते. ज्या कामगारांना गिरण्या सुरू झाल्यानंतर पुन्हा काम मिळू शकलेले नाही, अशापैकी बऱ्याच कामगारांना त्यांची कायदेशीर देणी गिरण्याकडून मिळालेली नाहीत असे शासनाच्या निदर्शनास आल्यामुळे या समितीची नियुक्ती करण्यात आली असल्याचे शासकीय पत्रकात म्हटले आहे. ही समिती बडतर्फ किंवा अन्य कारणामुळे कमी केलेल्या, स्वतः राजीनामा दिलेल्या तसेच इतर कारणास्तव काम नाकारलेल्या कामगारांची संख्या तपासून त्यांना देय असलेली कायदेशीर रक्कम किती होईल याचा समितीने अहवाल 30 नोव्हेंबर 90 पूर्वी शासनास सादर करावयाचा आहे, असेही शासकीय पत्रकात म्हटले आहे. मुंबईतील गिरणी कामगारांच्या या प्रदीर्घ संपामुळे कामगारांची अक्षरशः वाताहत झाली. गिरण्या सुरू होऊन देखील हजारो कामगारांना अद्याप काम मिळालेले नाही. ज्यांना काम मिळाले त्यांची देखील स्थिती फारशी चांगली आहे असे म्हणता येणार नाही. म्हणून गिरणी कामगारांच्या विविध समस्या, आजची कामाची स्थिती याबाबत शासनाने गांभीर्याने विचार करून त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. शासनाने नियुक्त केलेल्या समितीकडून कामगारांच्या काही अपेक्षा आहेत. प्रत्येक गिरणीत मालक व संघ यांच्यात पगारवाढीचे जे करार झाले त्या सर्व करारांची माहिती गोळा करून त्यामुळे झालेले नुकसान भरून काढण्याचे मार्ग समितीने सुचवावेत. संपकाळात अनेक कामगार मरण पावले, त्यांच्या कुटुंबांना भविष्य निर्वाह निधीचे पैसे या समितीने मिळवून द्यावेत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार केवळ बेकायदेशीर संपात भाग घेतला म्हणूनही नियमबाह्य किंवा गैरवर्तनी होऊ शकत नाही व त्यासाठी कामगाराला कामावरून काढून टाकले असल्यास तशा कामगारांना पुन्हा त्वरित कामावर घेऊन सहानुभूतीने त्यांच्याकडे पाहिले पाहिजे. समितीने या सर्व सूचनांचा अहवाल तयार करताना विचार करावा अशी विनंती आहे. स्टॉप.